जावळी तालुक्यातील कुडाळमध्ये 31 जानेवारीपासून गणेश जयंतीच्या निमित्ताने गजराज फेस्टिवल 2025चे आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी राज्यस्तरीय ग्रुप डान्स स्पर्धा, त्याचबरोबर महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. तर या फेस्टिवलमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन गजराज मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
नमस्कार, गजराज मित्रमंडळ कुडाळ आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. जावळी तालुक्यातील कुडाळ येथे गजराज फेस्टिवल 2025चं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या 2025च्या गजराज फेस्टिवलमध्ये राज्यस्तरीय नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच राज्यस्तरीय म्हणजेच गणेश, राज्यस्तरीय आपण ही स्पर्धा ऑर्गनाईज करतोय. कसा असणार आहे क्रायटेरिया, काय असेल?
राज्यस्तरीय म्हणजे की राज्यभरातील जे नृत्य कलाकार आहेत, जे वेस्टर्न करतील, फोक करतील, पारंपरिक नृत्य करतील, त्या सर्व कलाकारांना आपण एक प्लॅटफॉर्म देतोय. मग त्यातले निवडक आपण व्हिडिओ त्यांच्याकडनं मागून घेणार प्रत्येक डान्स ग्रुपकडनं आणि त्यातले सिलेक्ट करून परफॉर्म करण्यासाठी संधी देणार. शिवाय त्या व्यतिरिक्त विविध बक्षिसं पण आहेत, ट्रॉफीज आहेत, सर्टिफिकेट आहे, असं नियोजन आहे.
म्हणजे गणेश, पहिलं बक्षीस मला वाटतं राज्यस्तरीय आपण हे बक्षीस करतो, 11,000 रुपयाचं पहिलं बक्षीस आहे. दुसरं बक्षीस 8,888 रुपयाचं, तिसरं बक्षीस 6,666 रुपये, असं या बक्षिसाचे 3 बक्षीस असणार आहेत. विशेष करून मला आवर्जून सांगावंसं वाटतं की ज्या राज्य स्पर्धा ज्यांनी गाजवलेल्या आहेत, जिल्हास्तरीय स्पर्धा ज्या ग्रुपने गाजवलेल्या आहेत, ज्या तालुकास्तरीय स्पर्धा ज्या ग्रुपने गाजवल्या आहेत, म्हणजे ज्यांना असा कॉन्फिडन्स आहे की आपण नक्कीच या राज्यस्तरीय स्पर्धेतल्या कुडाळच्या गजराज फेस्टिवलमध्ये आपण दर्जेदार पद्धतीने या ठिकाणी क्रमांक मिळू शकतो, परफॉर्म करू शकतो, आपल्या परफॉर्मन्सने संपूर्ण क्राऊड हा मंत्रमुग्ध करू शकतो, अशाच डान्स ग्रुपनी शक्यतो या फेस्टिवल्समध्ये सहभागी व्हावं असं आयोजकांचं पूर्णतः त्यांचं आव्हान आहे. खूप छान पद्धतीनं राज्यस्तरीय या व्यासपीठावर, राज्यस्तरीय डान्स स्पर्धेच्या या व्यासपीठावर साताऱ्यातल्या, जिल्ह्यातल्या, त्यासह जिल्ह्याच्या अवतीभोवती असणाऱ्या सगळ्या जिल्ह्यातल्या नाट्य, त्याचबरोबर राज्यस्तरीय डान्स ग्रुपमधल्या सगळ्या कलाकारांना आवर्जून 2025च्या या गजराज फेस्टिवलमध्ये सहभागी व्हा. फेस्टिवलची तारीख आहे 31 जानेवारी. 31 जानेवारी 2025ला संध्याकाळी डान्स स्पर्धा बरोबर 8 वाजता सुरू होतील आणि 8 वाजताच्या आधीच आपली स्वतःची कोरिओग्राफी रेडी होऊन आपण या स्पर्धेला उपलब्ध व्हाल, या स्पर्धेला हजेरी लावाल आणि 11,111 रुपयाचं राज्यस्तरीय डान्स स्पर्धेचं बक्षीस नक्की घेऊन जाल. तुमची वाट बघतोय. पण महेश, त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा देखील गजराज फेस्टिवल आहे, कसा असेल दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम?
सातत्याने आपण 20-25 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतोय. दुसऱ्या दिवशी माघी गणेश जयंतीचा मुख्य कार्यक्रम आहे आपल्या धार्मिक. त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये मला एवढं सांगावं वाटतं की त्या दिवशी आता जे आपल्या ज्या महिला वर्ग आहे, महिला वर्गाच्या प्रामुख्याने त्यांना अनुसरून त्यांना जे आवश्यक असतात, त्यांच्या दैनंदिन जीवनाला जे पोषक असे जे काही कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये आपण काम करत असतो. तर त्याच्यामध्ये आपण काय करतोय की गजराज होम मिनिस्टर असा एक होम मिनिस्टर फेम कार्यक्रम घेतोय आणि त्या माध्यमातून महिला वर्गाला चांगले चांगले त्यांचे संसार उपयोगी साहित्य, बक्षीस जे आहेत त्यांचं वाटप त्यांना करणार आहे. पैठणी आहे, चांदीची नथ आहे, छल्ला आहे, किंवा या पद्धतीमध्ये त्यांना त्यांच्यासाठी जे मौजेची गोष्टी आहेत त्या पुरवण्याचं काम आपण या गजराज होम मिनिस्टरच्या माध्यमातून करत आहोत. इम्तियाज भाई.
नक्कीच मित्र, डान्स इंडिया डान्स, त्याचबरोबर वेगवेगळ्या रियालिटी शोमध्ये डान्स करणाऱ्या सगळ्या संपूर्ण डान्स कलाकारांना गजराज फेस्टिवल 2025 31 जानेवारीला यायचं विसरायचं नाही आणि महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम हा देखील पाहायला विसरायचा नाही. प्रत्यक्ष होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये भरभरून सगळ्या माता भगिनींनी सहभाग व्हा आणि गजराज फेस्टिवल हा एक मोठ्या पद्धतीने जिल्हास्तरीय गजराज फेस्टिवल हा या ठिकाणी आपण यशस्वी करून दाखवूया. तर नक्कीच वाट बघतोय 31 जानेवारीपासून गजराज फेस्टिवलची.